या देशात सध्या सुरू असलेली परिस्थिती आणि हा अनागोंदी कारभार, विशेषतः स्वायत्त संस्थांचा, आणि या घटनांबाबत बोलल्याशिवाय काही राहत नाही. मंडळी नमस्कार. आदरणीय राहुल गांधीजींनी मध्ये एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी वोट चोरीच्या संदर्भातील अनेक मुद्दे आपल्या समोर आणले. कशा पद्धती पद्धतीने ऍडिशन केलं जातं, कशा पद्धतीने सेंट्रलाइज पद्धतीनेच डिलिशन केलं जातं, कशी मतदार याद्यांमध्ये घोळ असतात की जिथे एका एका घराच्या पत्त्यावरती चारशे चारशे मतदार दाखवले जातात, कशा पद्धतीने बोगस वोटिंग होतं आणि एकाच ब्राझिलियन मॉडेलचा जसा फोटो वापरून दोनशे तीनशे वेळा मतदान होतं किंवा एक व्यक्ती वीस वेळा, तीस वेळा, दहा वेळा अशा पद्धतीने मतदान करतं. परंतु हे बोलत असताना आदरणीय राहुल गांधीजींनी सांगितलं की ही सगळी पद्धत सेंट्रलाइज पद्धतीने होते. बूथवर ह्या सगळ्या पद्धती किंवा ही गोष्ट वा वापरणं किंवा या पद्धतीने काम करणं हे शक्य नाही. परंतु डोक्यात शेण भरलेल्या अनेक अंधभक्तांना याच्यातला काही फरक कळत नाही. एक राज्यातील मोठ्या नेत्या आहेत ज्या राहुल गांधीजींना बोलत असतात आणि त्या वारंवार अशा पोस्ट करतात किंवा त्यांच्यासारखे अनेक भक्त पोस्ट करतात की एका व्यक्तीने मतदान केलं मग त्याच्या बोटाला शाई लावली जाते, मग जर तो तीन मिनिटाला मतदान करतो मग त्याच्या बोटाची शाई गेली कशी? अगं ताई बाई, थोडा तरी डोकं ठिकाण्यावर ठेवत जा, थोडं तरी लॉजिकली विचार करत जा. बोलणारा वारंवार सांगतोय की या गोष्टी सेंट्रलाइज पद्धतीने केल्या जातात, केंद्रीकृत यंत्रणा याच्यामध्ये काम करते, जे की बूथ लेवल किंवा स्थानिक लेवलवर बऱ्याच अंशी होताना देत नाही, दिसत नाही. या गोष्टी कोणत्या तुम्ही देत स्थानिक लेवलला की संध्याकाळीच मतदान वाढलं, त्याच्या सीसीटीव्ही फुटेज न देणं, त्याची योग्य आकडेवारी प्रसारित न करणं, हे धंदे या देशामध्ये आता चालू आहेत. आताच आपण होऊ घातलेल्या बिहारच्या निवडणुका बघितल्या की या निवडणुकांमध्ये व्हीव्हीपॅट हे एका हॉटेलमध्ये भेटतात किंवा कचऱ्या पेटी किंवा इतर इतरत्र पडलेले व्हीव्हीपॅट दिसतात. म्हणजे लोकशाही किती सुदृढ आणि किती चांगल्या लोकांच्या हातात आहे हे आपण बघतोय. काँग्रेसने सत्तर वर्षात काय केलं? काँग्रेसने सत्तर वर्षात काही नाही करू दे, भले तुमचं जसं म्हणणं असेल, परंतु अतिशय असा घाणेरडा प्रकार किंवा लोकशाही व्यवस्थेला ज्या काही स्वा स्वायत्त संस्था आहेत त्यांच्या गळ्याला नख लावण्याचं काम निदान काँग्रेसने नक्कीच केलेलं नाही, लोकांचा विश्वास तोडण्याचं काम केलेलं नाही.
जे तुम्ही या अकरा बारा वर्षामध्ये करून दाखवलंय. निवडणूक आयोगासारखी एक यंत्रणा जर अशा पद्धतीने पोखरलेली असेल तर या देशातील लोकशाहीची स्थिती कशी आहे याचा विचार न केलेला बरा. या बाबतीत आणखी एक इतिहास जर आपण तपासून पाहिला, आपण बरेच जण आज या गोष्टी वाचत नाहीत किंवा केवळ वास व्हॉट्सअपच्या युनिव्हर्सिटीवर आपण जगतो आणि आपला इतिहास आपल्याला माहीत नसतो. एकोणीसशे पस्तीसचा गव्हर्नमेंट ऍक्ट ऑफ इंडिया या कायद्याद्वारे आपल्याकडे पहिल्या निवडणुका घेतल्या गेल्या एकोणीसशे सदोतीसला. आणि या निवडणुका जेव्हा घेतल्या गेल्या तेव्हा इंग्रजांचं या देशावरती वर्चस्व होतं आणि या निवडणुकांमध्ये ज्याच्याकडे नियम होते तेव्हा की ज्याच्याकडे प्रॉपर्टी आहे, जो ग्रॅज्युएट आहे आणि ज्याच्याकडे संपत्ती आहे अशीच व्यक्ती मतदान करू शकते किंवा तिचे कुटुंबीय यामध्ये मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी होऊ शकतात. आणि अशा पद्धतीने ह्या निवडणुका झाल्या. त्यावेळी सामान्य नागरिकाला, बहुजनाला यामध्ये कोणत्याही प्रकारचा अंतर्भाव नव्हता. आणि एकोणीसशे सव्वीस मध्ये काँग्रेसचं एक अधिवेशन झालं आणि या अधिवेशनामध्ये नेहरूजी अध्यक्ष होते आणि नेहरूंनी भारताच्या संविधानाची ब्लूप्रिंट आपण ज्याला म्हणू ती एक निर्माण केली गेली आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं लिहिलं आणि सांगितलं की जेव्हा पण या देशाला स्वातंत्र्य मिळेल तर या देशातल्या प्रत्येक नागरिकाला मतदानाचा अधिकार असेल. आणि प्रत्येक नागरिकाला मतदानाचा अधिकार देण्याचं कारण हे की माझ्या गरीब पिछड्या बहुजन वर्गाला देखील लोकतंत्र हा काय विषय असतो हा पाहिजे. भारत स्वतंत्र झाला आणि राजेंद्र प्रसादने एक पत्र लिहिलं की आपल्या देशाच्या मतदार याद्या आपल्याला बनवायच्या आहेत आणि ह्या मतदार याद्या बनवत असताना देशातील सर्व वंचित घटकांपासून सगळ्यांना या मतदार याद्यांमध्ये आपल्याला समाविष्ट करून घ्यायचं आहे. आणि हे जेव्हा मत प्रदर्शित झाले याबाबत जेव्हा चर्चा सुरू झाली तेव्हा अनेक उपस्थित केले की एवढ्या महाकाय देशामध्ये कशा काय याद्या आपण बनवायच्या, तर त्यावेळी वयाची जी मर्यादा ही एकवीस वर्ष आणि ज्याचा ऐंशी वर्ष इथे अधिवास असेल त्या व्यक्तीला मतदान लिस्टमध्ये समाविष्ट केले जाईल अशा प्रकारची यंत्रणा किंवा अशा प्रकारचे प्रकारे मतदार याद्या करायच्या आहेत हे ठरलं. आणि हे होत असताना त्यावेळी देशाची लोकसंख्या होती केवळ सॉरी देशाच्या साक्षरतेचा रेट हा केवळ नऊ टक्के होता आणि अतिशय दारिद्र्यात खितपतलेला देश आणि ह्या मतदार याद्यांचं काम हा मोठा यक्ष प्रश्न अधिकारी तसेच या संपूर्ण सामाजिक व्यवस्थेमध्ये होता. हे होत असताना नेहरूंनी सांगितलं की तुम्ही गावागावात जा, ढोल वाजून लोकांना एकत्र करा, ज्याला आपण दवंडी म्हणतो, आणि त्या दवंडीतून लोकांना एकत्र करा आणि वयाची निश्चिती करताना त्यांच्या आईवडिलांना वडिलांना विचारा, जी बोलण्यासारखी मुलं असतील त्यांना विचारा. कुंभमेळा असेल किंवा स्वातंत्र्य लढ्यातल्या ज्या बाबी आहेत त्या तुम्ही किती वर्षात होता, तुमची मुलं घेऊन तुम्ही खांद्यावर घेऊन गेले होते की हा बोट धरून घेऊन गेले होते. जसं आपल्याकडे आजही ही पद्धत वापरतो किंवा जुनी माणसं म्हणायची ह्या वर्षी एवढा एवढा पाऊस पडला होता ना, त्या वर्षी हा जन्माला आला होता. म्हणजे अशा पद्धतीने प्रश्न विचारून विचारून लोकांकडून त्यांच्या वयाची निश्चिती केली गेली. आज जर आपण मतदार यादीमध्ये आपलं नाव नोंदवायला गेलं तर आपण आपलं बर्थ सर्टिफिकेट, रेसिडेन्शियल पुरावा या गोष्टी सादर केल्यानंतर आपलं नाव हे मतदार यादीत अंतर्भूत होतं. परंतु विचार करा, जिथे लोकसंख्या अवाढव्य हा देश आणि नऊ टक्के साक्षरता आणि एवढ्या लोकसंख्येच्या देशामध्ये मतदार याद्या तयार करत असताना या सगळ्या गोष्टी आणि प्रत्येक मतदाराला सामावून घेणं घेणं ही व्हिजन असताना किती पद्धतीने, किती चांगल्या पद्धतीने या लोकांनी काम केलं असेल याचा आपण विचार केला पाहिजे. त्याच्यानंतर पुढे जाऊन जेव्हा घरांना नंबर देणं किंवा ब्लॉक ज्याला आपण आज म्हणतो ते घरांचं नंबरिंग करताना नेहरूंनी एवढ्या बारकाईने सर्व अधिकाऱ्यांना किंवा सर्व यंत्रणेला सूचना दिल्या की तुम्ही जेव्हा या घरांचं नंबरिंग कराल, वार्ड बनवाल, ब्लॉक बनवाल, त्यावेळेला तुम्ही ते नंबरिंग करताना पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर असं न करता ईशान्य, वायव्य, आग्नेय, नैऋत्य अशा दिशांनी करा की जेणेकरून त्यांच्या एक लक्षात आलं होतं की त्यावेळी जी काही समाज व्यवस्था होती तिथे वर्णव्यवस्था ही खूप प्रबळ होती आणि जे काही उच्चवर्णीय लोक आहेत ती या दिशांना राहतात, तर माझा बहुजन जो वर्ग आहे, जो पिछडा वर्ग आहे, आदिवासी बांधव आहेत, हे या चार दिशांना न राहता तर गावाच्या इतरत्र ही लोक वाड्या वस्तीवर राहतात, विखुरलेल्या स्वरूपात राहतात. त्यामुळे ही ब्लॉक, हे जे ब्लॉक तुम्ही बनवाल त्यावेळी अशा पद्धतीने बनवा की संपूर्ण समाज किंवा संपूर्ण लोक याच्यामध्ये समाविष्ट होतील. बघा किती दूरदृष्टी होती त्यावेळच्या नेत्यांची आणि आजच्या लोकशाहीची जर आपण परिस्थिती बघितली तर तो विचार कसा होता आणि आजची घडी, आजच्या घडीला देशामध्ये काय चालवलं जातंय हे आपण डोळसपणे पाहिलं पाहिजे. आपण आपला इतिहास अजूनही आपल्या तरुण पिढी असेल, आपली युवा पिढी असेल, समाज, महिला वर्ग यामध्ये आपण पोचविण्यात असमर्थ आहोत. आपल्याला आपला इतिहास माहित नाही, त्यामुळे आपण इतिहासात काय घडलं, कशा पद्धतीने आपल्या लोकांनी पूर्वीच्या काम केलं हे आपल्याला माहित नाही. आज अमेरिकेसारख्या प्रगत देशामध्ये एकोणीसशे साठ पर्यंत सर्वच लोकांना मतदानाचा अधिकार नव्हता, त्यांना झगडावं लागलं. अनेक देशांनी महिलांना देखील, इंग्लंड सारख्या देशात देखील महिलांना मतदानाचा अधिकार नव्हता, परंतु आपल्या देशात आपण कोणत्याही प्रकारचा जेंडरचा, त्याच्यानंतर गरीब श्रीमंत, महिला, पिछडा, आदिवासी असा कोणताही भेदभाव न बाळगता स्वातंत्र्याच्या दुसऱ्या दिवसापासून किंवा त्यानंतरच्या सर्व इलेक्शन पासून आपण हा मतदानाचा अधिकार आपण उपभोगतोय. ही लोकशाही ही अत्यंत देशासाठी उत्तम सिस्टम आहे आपण ज्याला म्हणू, की ज्याद्वारे आज चीन सारख्या देशामध्ये आपण गेलो, कोरियासारखे आपण देश बघतो जिकडे तुम्हाला तुमचा व्यक्ती स्वातंत्र्य नाही. आज मी जे बोलते, आपण सर्व किंवा व्यवस्थेविषयी जे प्रश्न मांडतो या बाबतीतलं स्वातंत्र्य आपल्याला या लोकशाहीने दिलंय. आणि या लोकशाहीच्या जर अशा पद्धतीने गळा घोटला जात असेल आणि अशा पद्धतीने अनेक बोगस पद्धतीने जर निवडणुका लढल्या जात असतील तर हे आपल्या भावी पिढीसाठी अत्यंत धोकादायक आहे. आज अनेक देशांमधली आपण उदाहरणं बघतोय, श्रीलंका, बांगलादेश, पाकिस्तान, जे लोकशाही बळकट ठेवू शकले नाहीत ते देश आज रस, रसातळाला गेलेले आपण पाहतोय. आणि ही लोकशाही जर सुदृढ राहिली नाही तर भारतासारखा महाकाय देश देखील आपली प्रगती आणि आपली वाटचाल गमावू शकतो, एवढं मात्र नक्की. या माध्यमातून एकच सांगायचं आहे, जी लोकशाही किंवा या पद्धतीत आपल्याला सामावून घेण्यासाठी आपल्या पूर्वजांनी एवढ्या वर्ष इंग्ल इंग्रज सत्ता असेल किंवा अन्य सत्तेशी लढा तर दिलाच, परंतु मतदानासारखा एक अधिकार ज्याने आपण आपला प्रतिनिधी निवडून देतो आणि जो आपल्यासाठी भांडतो, परंतु असं न होता केवळ पैशासाठी किंवा स्वतःच्या कुटुंबियांच्या भल्यासाठी किंवा एक स्पेसिफिक वर्गाच्या भल्यासाठी काम करणारी पद्धत आज आपण या देशात उदयाला आलेली बघतोय, जे अत्यंत घातक आहे. महाराष्ट्रासारख्या राज्यात जर आपण बघितलं तर नुकताच आशिष जाधवांनी एक विश्लेषण मांडलंय की लोकसभा आणि विधानसभा या दोन महिन्याच्या कालावधीत चाळीस लाख वोटर महाराष्ट्रात वाढतात. एवढा तर महाराष्ट्राचा जन्मदराचा जर अभ्यास केला तर एवढी लोक जन्मलेली देखील नाहीत. म्हणजे अशा पद्धतीने या देशात काम चालू आहे, हे थांबलं पाहिजे. सामान्य नागरिकांपर्यंत, समाजातल्या अनेक वंचित घटकांपर्यंत या हे काय चाललंय हे नक्की पोहोचलं पाहिजे, हा या बोलण्यामागचा उद्देश. तरी आपण एका अतिशय मोठ्या आणि सुदृढ लोकशाहीचा एक भाग आहोत. आपल्या देशाची अनेक जगातील देशांसमोर उदाहरणं किंवा जगासमोर उदाहरण आहे, ते तसंच टिकलं पाहिजे एवढं वाटतं, म्हणून ही उठाठेव. या याद्या बनवताना आपल्या पूर्वजांनी किती गोष्टी लक्षात घेऊन आपल्याला सामावून घेतलं, परंतु बिहारमध्ये जे आता याद्यांचं पुनर्विलोकनाच्या नावाखाली साठ लाख मतदार त्यांनी वगळले, हेच आता पुढे बारा राज्यांमध्ये करणार आहेत की ज्याच्यातून तुम्ही स्वतःला जर सिद्ध करू शकला नाहीत तर तुम्ही मतदान करू शकणार नाहीत, तुम्ही या लोकशाही प्रणालीमध्ये सहभागी होऊ शकणार नाहीत. अतिशय क्लिष्ट पद्धती किंवा अतिशय क्लिष्ट डॉक्युमेंट्स या त्यांनी यामध्ये अंतर्भूत केलेत. आदरणीय सुप्रीम कोर्टाच्या फटक्यानंतर त्यांनी आधार कार्डला ग्राह्य मानलं, परंतु त्यावेळी वेळ खूप निघून गेलेली होती. अशीच पद्धती वापरून बारा या पुढील राज्यांमध्ये हे पुनर्विलोकनाचं मतदार याद्यांचं हे काम करणार आहेत. आणि माझं असं ठाम मत आहे, हे करताना बहुजन, पिछडा वर्ग, महिला, आदिवासी बांधव, दऱ्याखोऱ्यात राहणारा समाज नक्कीच याच्यापासून वंचित राहतील आणि ते या लोकशाही प्रक्रियेमधून बाहेर फेकले जातील. त्यामुळे आजच जागे व्हा आणि या जी काही पद्धती आपल्या राजा आपल्या भागात सुरू आहे हिच्याविषयी बोला, लिहा, आवाज उठवा, एकमेकाला सांगा, एवढंच या माध्यमातून सांगते. धन्यवाद.